हम तुम्हारे साथ हैं।
उद्धव साहब अंगार है,
बाकी सब भंगार है।
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी।
उद्धव साहब अंगार है,
बाकी सब भंगार है।
उद्धव साहब अंगार है।
फायन आर्ट्स सोसायटीला आपण त्या ठिकाणी उद्या परवाची तयारी करण्यासाठी आपण जमायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महिलांनी सुद्धा घरी जायचं आहे आणि पुरुष जे पदाधिकारी आहेत त्यांनी आता सेना भवनला पोहोचायचं आहे. शाखा प्रमुखांनी विशेषतः यायचंच आहे, बाकीच्यांना सूट आहे. नगरसेवक तुम्ही यायचं आहे, माजी नगरसेवक आणि शाखा प्रमुख पुरुष फक्त.
काजल मॅडम हे पकडो.
बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगभरातल्या मराठी माणसांमध्ये हा जो महाराष्ट्र सरकारचा जो काही निर्णय आहे त्याच्या विरोधात साहेबांनी ही भूमिका घेतलेली आहे.
साहेब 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 साहेब
इव्हन राज ठाकरे साहेबांनी सुद्धा भूमिका घेतली आहे. सर्वच पक्षामधले मराठी बांधव याच्यामुळे नाराज आहेत आणि मला वाटतं ही सक्ती कोणच सहन करणार नाही. मागच्या दाराने तिथे हिंदी आणली जाते. हिंदी भाषेला विरोध नाही, हिंदी भाषा पण शिकली पाहिजे, इंग्रजी पण आपण शिकतो, परंतु जे बालमन आपलं आहे पहिली ते चौथीपर्यंत तिथे ही सक्ती नसावी. आणि मला वाटतं ही मागणी जी आहे ती योग्य आहे आणि शासनाने त्याचा जो काही निर्णय आहे तो मागे घ्यावा, नाहीतर शासनाला घरी बसावं लागेल.
आंदोलन कधीपर्यंत तुमच्या असं सुरू असणार आहे?
आंदोलन चालूच आहे. आता 5 तारखेला भव्य मोर्चा आहे मराठी माणसांचा आणि आंदोलन हे चालू राहणार आहे. ज्याप्रमाणे संयुक्त महाराष्ट्रासाठी जे आंदोलन झालं त्याच पद्धतीने मराठीसाठी हे आंदोलन मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होईल.
दादा भुसे बोलतायत की सक्ती आम्ही केलेली नाही असं त्यांचं म्हणणं.
बघा, ते खोटं बोलतायत. तुम्ही परिपत्रक नीट जर वाचला, त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या पद्धतीने ज्या सूचना आलेल्या आहेत त्याच्यामध्ये ते असं जरी म्हणत असले की सक्ती नाही आहे, परंतु त्यांना हिंदी भाषा या ठिकाणी वाढवायची आहे, जेणेकरून त्यांचं जे काही राजकारण आहे पुढचं, विशेषतः दादा भुसे हे नोकर आहेत, पण त्यांचे जे मालक आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये बसलेले, त्यांना हे करायचं आहे. दादा भुसेने हे करायचं नाही. बाळासाहेबांची जी काय विचार पुढे नेणार नेणार म्हणून त्यांनी जे काही केलं कृत्य, बाळासाहेब पण वरून त्यांना शाप देणार म्हणजे देणार. दादा भुसे, एकनाथ शिंदे आज मौन बाळगून आहेत. याचं कारण असं आहे की ते मांडलिक झालेत भाजपचे.
प्रत्येक पक्ष येतात तुमच्यासोबत, खूप पक्ष आलेत, संघटना पण येतात, काय सांगा?
हे मराठी माणसांचं आंदोलन आहे, इथे पक्ष विरहित हे आंदोलन आहे, परंतु मराठी माणसांसाठी सतत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आग्रही असते. मनसेची सुद्धा तीच भूमिका आहे आणि सर्वच यामध्ये आम्हाला उद्धव साहेबांनी सांगितलं आहे की भाजपमध्ये जरी मराठी माणसं या ठिकाणी आंदोलनामध्ये येत असतील, कोणत्याही परिस्थितीत त्यांना सुद्धा आंदोलनामध्ये सहभागी करून घ्या.
प्रमोदजी, सर्वीकडे चर्चा आहे, दोघे भाऊ.
एकत्र यायला पाहिजे. महाराष्ट्राचं सर्व लक्ष लागलेलं आहे.
दोघे भाऊ एकत्र यायला पाहिजे, मला वाटतं ही जनसामान्यांची भावना आहे आणि एकत्र येऊ नये यासाठी सुद्धा काही लोकांचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु ते पुढे आपल्याला सर्वांना दिसूनच आहे. परंतु आम्ही आमचं काम करतोय. मराठी माणसांची संघटना म्हणून, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी हे झटत आहेत.
ठीक आहे सर,
या.
चल बाजूला एक मिनिट सर, इथं या.
काय सांगणार आज एक दोष काय व्यक्त करतायत सगळे काय?
तर मला बरोबर भेटलंच नाही आता पॉईंट.
हा बोला.
साहेब, आज हिंदी सक्ती विरोधात चेंबूर स्टेशनला आंदोलन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येमध्ये महिला, पुरुष सर्व हिंदीचा विरोध करण्यासाठी ते जमलेत, काय सांगणार?
हिंदीचा विरोध नाही होत आहे, हिंदी भाषेच्या सक्तीचा विरोध आहे. इथे मराठी माणसांचं जे आंदोलन आहे, मराठी माणसांच्या मनातील जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक 9चे सर्व शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत. उद्धव साहेबांचा आदेश आहे, आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तहसीलदार कार्यालयामध्ये हे आंदोलन होत आहे. स्वतः उद्धव साहेब सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. मराठी माणसांसाठी ही संघटना स्थापन झाली, नंतर त्याची व्यापक भूमिका सगळीकडे झाली, परंतु मूळ आमचं मराठी आहे. मराठी माणसांवरचं अतिक्रमण, मराठी भाषेवरचं अतिक्रमण हे आम्ही सहन करणार नाही. आणि मला वाटतं आजच्या या दिवशी हीच भूमिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन सर्वच पक्षातल्या राजकीय पक्षातल्या पद.